नमस्कार मैत्रिणींनो, काय ओळखलत का मला? नाही ना? नाही, बाकीच्यांनी नाही ओळखलं. स्वातंत्र्य लढ्यातील धगधगत्या यज्ञकुंडात बेधडकपणे उडी घेणाऱ्या क्रांतीसूर्य स्वातंत्र्यवीर वीर वि विनायक दामोदर सावरकरांची मी सहचारिणी यमुनाबाई सावरकर म्हणजेच माई सावरकर. जव्हार संस्थानचे दिवाण रामभाऊ चिपळूणकरांची मी ज्येष्ठ कन्या. धार्मिक वातावरणात आणि लाडाकोडात वाढलेले. गुणचातुर्य आणि बुद्धिमत्ता पाहूनच बाबांनी विनायक विनायकरावांची जावई म्हणून पसंती केली आणि अवघ्या वयाच्या तेराव्या वर्षी माझं आणि विनायकरावांचं नाशिक येथे लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. वैवाहिक जीवनाची सुंदर स्वप्ने बघतच मी सावरकरांच्या घरात प्रवेश केला आणि देशभक्तीशी माझे नाते जोडले गेले. त्यावेळी काय असत, नाशिकला एक मित्रमेळाची शाखा भरत असे, स्त्री शाखा. तिचं नाव होतं आत्मनिष्ठ युवती समाज. त्यावेळी त्या संघटनेमध्ये सव्वाशे ते दीडशे महिला सभासद असत. मी आणि येसुवहिनींनी पण त्या संघटनेमध्ये प्रवेश घेतला. तात्याराव तेव्हा खूप छान गीत आणि कविता रचत आणि त्या कवितेंचे सामुदायिक वाचन त्या संघटनेमध्ये होई. तसेच केसरीमध्ये जे ब्रिटिश अन्यायाविरुद्धचे लेख प्रसिद्ध होत त्याचे वाचनही या संघटनेमध्ये होई. स्त्रियांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण व्हावी, स्त्री स्वातंत्र्य स्त्री चळवळी आपल्या स्वातंत्र्य चळवळीविषयी स्त्रियांना कळावे, राजकीय परिस्थितीचे स्त्रियांना ज्ञान आणि भान असावे म्हणून ही ही संघटना कार्यरत असे. आणि माझा इथेच क्रांतिकार्याशी खूप जवळचा संबंध आला. माझे माहेर तसे वैभव संपन्न, नोकर चाकर, मान मरातब आणि सासरी अगदीच उलटे, आर्थिक ओढाताण, स्वावलंबन आणि येसुवहिनींच्या हाती राबणे. तशातच विवाहाच्या अवघ्या चार महिन्यामध्ये तात्याराव पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजला त्यांची रवानगी झाली पुढील शिक्षणासाठी आणि तिथेच माझे पतिविरहाने जीव व्याकुळ झाला. खरं तर तेव्हा ते माझे नवलाईचे सगळे दिवस होते. ते ते मी अनुभव अनुभवत असतानाच ते पुण्याला शिक्षणासाठी गेले. अधूनमधून ते नाशिकमध्ये येत. एकदा असंच आम्ही दोघं जव्हारला जात असताना त्यांनी मला निक्षून सांगितले की हे बघ, स्वातंत्र्य देवतेला प्रसन्न करण्यासाठी सशस्त्र क्रांतीचे हे व्रत मी हाती घेतले आहे आणि हे व्रत कठोर आहे आणि तू एक क्रांतिकारकाची पत्नी म्हणून तुझे आयुष्य सुद्धा कठोर आणि कष्टमय असणार आहे. हे तू त्यामुळे तुझ्या अंगात सहनशीलता आणि धैर्य अवश्य बाळग. मी तर त्यांच्या या वक्तव्यावर एवढंच म्हणले की ही गोदामाता मला सहनशीलता आणि धैर्य देईलच आणि खरोखरच त्या गोदामातेचंच माझ्यावर कृपा की मला त्यांनी खूप सहनशीलता दिली. नऊ रोजी त्या त्याच्यानंतर नऊ जून एकोणीसशे सहा रोजी परत एकदा विनायकराव विलायतेत बॅरिस्टर होण्यासाठी निघाले. तेव्हाही माझे पतिविरहाने अश्रू अनावरच होत होते. ते बघून माझे बाबा मला म्हणाले, अगं यमुनाबाई थोडी कळ सोस, जेव्हा ते विनायकराव बॅरिस्टर होऊन भारतात येतील ना तेव्हा खोऱ्यानी पैसा ओढतील आणि सोन्याच्या संसाराची तू महाराणी होशील. खरं तर त्यांच्या या वक्तव्यावर मला फक्त हसूच आले, कारण मला माहीत होते विनायकरावांचे जीवनध्येय काय होते. ते त्यांचं जीवनध्येय फक्त देशाचं स्वातंत्र्य मिळणे हेच त्यांचं जीवनध्येय होतं. विलायतेला जाण्यापूर्वी त्यांनी आम्हाला बजावलं होतं की प्रभाकराला देवीची लस द्या, पण आमचीच हयगय झाली आणि प्रभाकराला ती लस देण्यात आली नाही. आणि एके दिवशी प्रभाकराला खूप जोरात ताप आला, खूप मोठा ताप आला आणि त्याच्या अंगावर देवीच्या वण आल्या आणि आमचा काळजाचा तुकडा, माझ्या पोटचा गोळा प्रभाकर आमच्या डोळ्या देखत देवाघरी गेला. खरं तर सगळा अंधार पसरलेला, आमच्या जीवनाचं उद्दिष्टच संपलं. मी आणि येसुबाईंनी फक्त त्याच्या अवतीभोवती राहायचो आणि त्याच्या त्याला बघूनच आम्ही आमचं आयुष्य कंठत होतो. पण तो देवाघरी गेला आणि आमचं जिगणं जवणं जिगणं जवणं जीवनाचं उद्दिष्टच नाहीसं झालं. खरं तर त्यानंतर त्या त्यातच काय झालं की विनायकरावांना दोन जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आणि त्यांना अंदमानात नेण्याची तयारी चालू चालू केली. आणि एकानंतर एक अशी संकटाची मालिका आमच्या कुटुंबावर सारखी येतच होती. असंच अंदमानाला जाण्यापूर्वी त्यांची मुंबईच्या डोंगरीच्या तुरुंगात आम्हाला भेटायची परवानगी मिळाली. मी आणि दादा त्यांना भेटायला तुरुंगात गेलो. ते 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 आम्हाला बघताच, म्हणजे मला बघताच म्हणाले, काय ओळखलंस का? अगं कपडे बदललेत, मी तर तोच आहे. ते खरंच ॲक्च्युली त्यांच्याकडे बघून मला असं वाटलं की ते खूप खराब झाले होते. त्यांचे गाल आत गेले होते, डोळे खोल गेले होते आणि त्यांच्या अंगावर बंदिवानाचे कपडे होते आणि त्यांना त्यांचे हातपाय पूर्ण साखळदंडाने बांधले गेले होते आणि त्यांच्या छातीवर जो एक बिल्ला होता त्या बिल्ल्यावर लिहिले होते अटक एकोणीसशे दहा आणि सुटका एकोणीसशे साठ. खरं सांगू का, तेव्हाच माझ्या काळजात धस्स झाले आणि धस्स झाले. आणि खरं सांगू का मैत्रिणींनो, मला विनायकरावांशी खूप भरभरून बोलायचं होतं, त्यांच्या वि विलायतेतल्या हाल हवालाबद्दल बोलायचं होतं, त्यांच्या खाण्यापिण्याबद्दल बोलायचं होतं आणि आमच्या काळजाचा तुकडा प्रभा याबद्दल मला त्यांच्याशी त्यांना भरभरून सांगायचं होतं, पण भरभरून सांगायचं होतं. आणि हो, त्यांना ना सायलीची फुलं खूप आवडायची. मी ती त्यांच्यासाठी आवर्जून नेली होती की ती त्यांना मी देईन, पण कसं काय त्यांच्याकडे बघितलं आणि मी स्तब्धच झाले. माझ्या तोंडातून एक शब्दही फुटेना. मी एक टक त्यांच्याकडे बघत राहिले. माझी ही दिग्मूढ अवस्था बघून सावरकर मला म्हणाले, हे बघ, ईश्वराची दया असेल तर परत आपली भेट होईलच, पण तोपर्यंत सामान्य संसाराचा जर तुम्हाला मोह झालाच तर असा विचार करा की मुलामुलांची वीण वाढवणे आणि चार काटक्याचा म्हणून घरटी बांधणे असा तर संसार कावळे चिमणे पण करतात. आपण आपल्या देशाचे स्वातंत्र्याचे उद्दिष्ट समोर ठेवले आहे आणि आपण जर आपली चार चुरबोळकी आपल्या हाताने मोडली तर त्यायोगे पुढे मागे हजारो लोकांच्या घरात सोन्याचा धूर निघण्याची शक्यता आहे. त्यामुळे सहनशीलता अंगी बाळगा, धैर्य तुमच्या अंगी बाळगा. ते बोलत होते आणि मी ऐकत आम्ही ऐकत होतो आणि तेवढ्यात भेटीची वेळ संपल्याचा निरोप आला. मी दादांना हळूच सांगितलं, दादा तो मंत्र त्यांना नक्की सांगा. दादांनी तात्यारावांना सांगितलं की हा मंत्र सकाळी नित्यनियमाने म्हणावा. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. त्यांनी हा मंत्र ऐकल्यावर किंचित हसले आणि जरूर म्हणेन म्हण असं म्हणाले आणि साखळदंडाचा आवाज करत ते परत माघारी फिरले. त्यांच्या ह्या पाठमोऱ्या कृतीकडे मी बघतच राहिली आणि आपोआप माझे कर जुळले गेले. म्हणतात ना, दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.